सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये एसीबीने एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत थेट उपजिल्हाधिकाऱ्याला अटक करण्यात आली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्यावर ही कारवाई झाली आहे. खिरोळकर यांना पाच लाखांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलं. एका जमीन व्यवहारासंदर्भात खिरोळकर यांनी मोठ्या रकमेची मागणी केली होती. एवढ्या रकमेची मागणी केल्यानंतर पुन्हा पाच लाखांची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. तसंच त्यांना अटकही करण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये एसीबीनं मोठी कारवाई करत निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना अटक केलेली आहे. पाच लाखांची लाच घेताना त्यांना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, काय अधिक माहिती?
नक्कीच ही मोठी कारवाई म्हणावं लागेल. छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात एका मोठ्या अधिकारीवर ही कारवाई झालेली आहे. वर्ग दोनची जमीन वर्ग एक करण्यासाठी ही लाच मागण्यात आली होती आणि पाच लाखांची लाच घेताना या अधिकाऱ्याला पकडण्यात आलेलं आहे. विनोद खिरो खिरोळकर असं या अधिकाऱ्याचं नाव असून त्यांना त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी पदावर ते कार्यरत होते. या कारवाईनंतर आता पोलीस जे एसीबीचं पथक आहे त्यांनी त्यांच्या घरावर आणि इतर ठिकाणी देखील छापेमारी सुरू केलेली आहे. त्या ठिकाणी देखील काही मालमत्ता सापडते का हे बघण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाल्याने शहरात आणि जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. मोठ्या अधिकाऱ्यावर एवढी मोठी लाच घेत असल्याचं जे आहे तर समोर आल्यानंतर आता महसूल विभागात देखील खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी म्हणजे एसीबी जे पथक आहे त्यांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळते आणि त्यांना ताब्यात घेण्यात आले असून पुढची कारवाई सुरू आहे.
धन्यवाद मोहसिन, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.